राज्यकर्ते फक्त तरुणांचा वापर फक्त सतरंजी उचलण्यासाठी आणि इलेक्शन पुरतं करून घेतात. इलेक्शन झाल्यानंतर निवडून आल्यानंतर तरुणाकडे बघत पण नाहीत.
पण तेच तरुण मग बार बार त्याच राज्यकर्त्यांना मतदान का करत असतात? नमस्कार मित्रांनो, मी आज मायानगरी मुंबईमध्ये आहे आणि या ठिकाणी युवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत ज्या मुलांना, ज्या तरुणांना रोजगार देण्याची संधी किंवा त्यांना प्रशिक्षण द्यायचं ठरवलं होतं, त्या प्रशिक्षणार्थ्यांचा आज छत्री मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे आणि हजारोच्या संख्येने इथं आपल्याला ते युवा प्रशिक्षणार्थी पाहायला भेटत आहेत.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी
त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत की त्यांचं मत काय, ते कुठून आणि लांबून नागपूर सारख्या ठिकाणापासून मुंबईपर्यंत ते हजारो किलोमीटरचा प्रवास करून इथपर्यंत आलेले आहेत. हे एक तरुण युवा प्रशिक्षणार्थी आहेत. आपलं नाव काय?
माझं नाव सोमनाथ उद्धव विभूते, मी सोलापूर महानगरपालिकेमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून आहे. शासनानं आम्हाला ही निवडणुकीच्या पूर्वीच्या प्रशिक्षणार्थ्यांचं जे लाड किंवा आम्हाला जे लालच दाखवलं आणि कायम रोजगार देतो असे जे त्यांनी शब्द दिला होता ते शासन सध्या पाळत नाही. ह्याच्या अगोदर पण आम्ही पाच महिने वाढीसाठी आंदोलन केलं होतं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यांनी स्वतःचं जे ड्रीम प्रोजेक्ट आहेत नागपूर शक्तीपीठ हे शासना जसं जनतेवर लादतो किंवा दाबून तो शक्तीपीठ तयार करण्याचा प्रयत्न करतात फडणवीस साहेब, तसंच आमच्या स्वप्नांचं काय, जे काय आज बेरोजगार आहेत आमच्या स्वप्नाचं कोण बघणार? तुम्ही मुख्यमंत्री हा जनतेसाठी असतो, जनता मुख्यमंत्र्यासाठी नाही. त्यामुळे जे शक्तीपीठासारखा घाट त्यांनी घालतात आणि स्वतःचे जे काय ड्रीम प्रोजेक्ट आहेत ते पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री सातत्यात महाराष्ट्रात ज्या जनतेला वेठीस धरतात, त्यांना मला एकच विचारायचं आहे, आम्ही काय घोडं मारलं प्रशासनाने, आम्ही एवढं शिकलो, तुम्ही आम्हाला एवढं दिलात प्रशासकीय आस्थापनावर कामाला आणि पहिल्यांदा बोलला कायम रोजगार देतो आणि आता शब्द फिरवतो आणि आता आमची मुदत संपल्यानंतर आम्ही करायचं काय, हा प्रश्न आमच्या सर्वांसमोर आहे. आज आमचे सर्वांच्या संघटनेचे जे सर्व लोक आज छत्री मोर्चासाठी उपस्थित आहेत की आम्ही आज शासनाला दाखवून देणार आहोत की हा भारत देश हा युवा देश म्हणून ओळखला जातो आणि युवकांची काय ताकद आहे हे आज आपण छत्री मोर्चातून आज आम्ही शासनाला दाखवून आज आम्ही इथून विजयी सभा घेऊन जाणार आणि पुढील अकरा महिन्याचा कालावधी वाढवण्यासाठी आम्ही शासनास दबाव टाकून.
आता जे सध्या सध्या समजलं जातं की आपला देश तरुणांचा देश आहे, त्या तरुणांची जी एनर्जी, तिचा जो वापर आता जपान सारख्या देशांनी ज्या त्या काळामध्ये करून घेतला आणि आपला देश प्रगत झाला, तसं आपले राज्यकर्ते करून घेताना दिसत आहेत का?
राज्यकर्ते फक्त तरुणांचा वापर फक्त सतरंजी उचलण्यासाठी आणि इलेक्शन पुरतं करून घेतात. इलेक्शन झाल्यानंतर निवडून आल्यानंतर तरुणाकडे बघत पण नाहीत.
पण तेच तरुण मग बार बार त्याच राज्यकर्त्यांना मतदान का करत असतात?
मग ते त्यांनी असं लालच देऊन जे मतदान करतात की त्यांना आता हेच सांगायचं आहे, फडणवीसचं जे स्वप्न होतं त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात ना, तसेच हट्टानं दाबून तसंच आमच्या स्वप्नाचं फडणवीस काय करणार असं उत्तर मी मुख्यमंत्र्यांना आज आझाद मैदानावरून विचारतो. आणि इथून पुढे जर आमची जर मुदत नाही वाढली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आमच्या संघटनेमार्फत करण्यात येईल असं मी तुम्हाला शब्द देतो.
तर हे होते एक तरुण प्रशिक्षणार्थी जे खूप लांबून, म्हणजे जवळपास किती किलोमीटरवरून आला असता तुम्ही?
साडेचारशे किलोमीटर सोलापूर.
साडेचारशे किलोमीटर पावसाळ्यामध्ये प्रवास करून इथं मुंबईच्या आझाद मैदानापर्यंत पोहोचलेले आहेत आणि आपलं मत त्यांनी आपलं मांडलंय. तुम्हाला आणखी काही याच्या व्यतिरिक्त सांगायचंय का?
शासन जो आहे, शासन आता जे काय बोलतो किंवा आम्ही कॉन्ट्रॅक्टवर देणार, ह्याच्यावर देणार. आता काय काय ठिकाणी जे रिटायर झाले त्यांनाच मानधनवर घेतात, त्यांनाच कॉन्ट्रॅक्टवर घेतात, त्यांना अजून पगार पेन्शन असते, त्यांना परत पगार देणार, तेच आस्थापना. मग आमच्यासारख्या तरुणांना तुम्ही का देत नाहीत, हे माझा शासनाला प्रश्न आहे. शासन
महाराष्ट्राच्या तरुण महाराष्ट्रामधले जे तरुण वर्ग आहे त्याचं कुठंतरी खच्चीकरण ह्या गोष्टींमुळे होत आहे असं वाटतं का?
हो, शंभर टक्के खच्चीकरण सरकार करत आहे. शासन मुद्दाम जे काय आजपर्यंत आंदोलन झाले हे कंटिन्यू दाबण्याचा प्रयत्न करतो, पण हे आता युवकांचं आंदोलन आहे. शासन आम्हाला दाबू शकणार नाही. आम्हीच शासनाला दाबून आमची पुढील आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी शासनात भाग पडू.
तुमच्या मागण्या मागण्या तुम्हाला वाटतं का की शासन तुमच्या मागण्या मान्य करेल? या शासनावर तुमचा एवढा विश्वास वाटतोय का?
शा शासनाला आम्ही मान्य करायला लावणारच, कारण शासन एक दिवसात जर हिंदीचा जी जी आर रद्द करू शकतो तर आपल्यासारख्या युवकांना का बरं शासन आम्हाला मान्य करणार नाही? आता मला सांगा, कोल्हापूरमधून किंवा इतर राज्यातून जे आले, इतर जे आपल्या जिल्ह्यातून जे प्रशिक्षणार्थी आले, उगाच आले नाहीत. ज्यांची महिला आहेत, त्यांचे लेकरं आहेत, ते सुद्धा इथे आलेत. का आलेत? की त्यांना गरज आहे कामाची, त्यामुळं आलेत. ज्यांनी स्वतःचा पती सुद्धा घेऊन आले. मी आज स्वतः रेल्वेने साडेचारशे किलोमीटर जनरलचा प्रवास करून आलो. का आलो? की भविष्यात मला गरज आहे कामाची. शासन काही करत नाही, शासन फक्त आश्वासनं देतो. फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस शपथ घेतली त्यावेळेस बोलले होते महाराष्ट्र आता थांबणार नाही. मग फडणवीस साहेब आता आम्हाला का थांबवतात? हेच आम्हाला फडणवीस साहेबांना आणि जे काय कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा परवा सोलापूरला आले होते, त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितले की आम्ही तुम्हाला मुदत वाढवून देणार नाही. त्यामुळेच आम्ही आता हे पाऊल उचललेलं आहे. आणि शासन युवकांना दाबू शकणार नाही. युवक हे देशाचं भविष्य आहे. युवकांना जर तुम्ही सांभाळात तर देश पुढे जाईल आणि पुढून तुम्हाला सत्तेवर सोपं जाईल, एवढं आम्ही तुम्हाला सांगू. जर आमच्या तरी मागण्या नाही मान्य केला तर आम्ही शासनाला एवढं जबर धक्का देऊ की शासन इथून दिल्लीपर्यंत हलण्याची आमच्या युवकांना ताकद आहे.
या युवकांचं म्हणणं आहे की शासनाला जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर दिल्लीपर्यंत शासन हलवण्याची ताकद युवकांमध्ये, आणि ती खरी गोष्ट आहे. कारण युवक हा जो युवा कार्य प्रशिक्षणार्थी हा प्रत्येक गावामध्ये एक किंवा दोन येतो. त्याच्यामुळं जर युवा प्रशिक्षणार्थींनी शासनाच्या विरोधात आवाज उचलला, तुम्ही वातावरण पाहू शकता, सगळं छत्री मोर्चात नुसत्या छत्र्या दिसत आहेत आपल्याला. तर हे कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही सरकारला महागात पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सरकारने याकडे लक्ष देण्यात यावं एवढी सरकारला विनंती करतो. आता आपण दुसऱ्या एखाद्या प्रशिक्षणार्थीशी बोलू.